नाशिक रोड येथील जेल रोड परिसरात लहान मुलांना कुत्र्याने चावा घेतला. या लहान मुलांना महानगरपालिकेच्या नाशिक रोड येथील बिटको रुग्णालयामध्ये तसेच खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं असून त्यांची प्रकृती स्थिर आहे. शेफर्ड जातीच्या भुऱ्या रंगाच्या कुत्र्याने हा हल्ला केला आहे. नागरिकांनी तक्रार दाखल केल्यानंतर महानगरपालिकेच्या दोन पथकांनी जेल रोडला धाव घेतली. या कुत्र्याचा तीन तास शोध घेतला, पण ते कुत्रे सापडले नाही. कर्मचारी त्याच्यावर लक्ष ठेवून आहेत. या कुत्र्याने जेल रोडला आणखी कोणाला चावा घेतला का याचा शोध सध्या सुरू आहे. जेल रोडच्या राजारामनगर, वज्रेश्वरी नगर, टाकेकर वसाहत, सातभाई नगर, जेल रोड टाकी परिसरात या कुत्र्याने क्लासून घरी जाणाऱ्या तसेच खेळणाऱ्या या लहान बालकांना चावा घेतला आहे. पालक आणि रहिवाशी धावून आल्याने मुलांचे प्राण वाचले आहे. आयुष महंत, वय वर्ष बारा, राहणार राजारामनगर, गणेश व्यायामशाळा, जेल रोड. अद्वैत शिंदे, वय वर्ष आठ, प्रणव खरोटे, वय वर्ष आठ, ऋषिकराज पुरोहित, वय वर्ष आठ, आरोही संवत्सरकर, वय वर्ष चार अशी या मुलांची नावे आहेत. त्यांना रुग्णालयात दाखल करताच एका तासात इंजेक्शन देण्यात आले. त्यांना रुग्णालयात निरीक्षणाखाली ठेवण्यात आलेले आहे. दरम्यान जेल रोड अंडा भुर्जी, मांसाहारी पदार्थ विक्रेत्यांची संख्या वाढल्याने भटक्या कुत्र्यांची संख्या वाढली आहे. काही विक्रेते अनधिकृत आहे. रात्री कामावर जाणारे कर्मचारी, पहाटे क्लासला जाणारे विद्यार्थी, फिरायला जाणारे नागरिक यांच्यावरही कुत्रे हल्ले करतात. दरम्यान नागरिकांनी तक्रार करतात संबंधित कुत्र्यासह भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी यावेळी झाली आहे. पिसाळलेला कुत्रा विनाकारण चावा घेणे, हल्ला करणे सुरूच ठेवतो. या कुत्र्याला पकडण्यासाठी दोन पथके जाळे घेऊन पाठवली, मात्र तीन तास शोधून घेऊनही तो सापडला नाही. कुत्रा आढळल्यास महानगरपालिकेला कळावे असे आवाहन देखील करण्यात आले. Lokshastra News साठी विशेष प्रतिनिधी, नाशिक रोड.